Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक येथे शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा. वाढवणा बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक प्रशालेत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शासन परिपत्रकानुसार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. सदरील शिक्षण सप्ताहाचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री इस्माईल अब्बासली धावडे, उपाध्यक्ष श्री अनवर अली हवलदार, सर्व सन्माननीय सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शालेय परिसरात वृक्षारोपण वाढवणा बुद्रुक गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच श्री नागेश थोंटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशाला मुख्याध्यापक श्री सलीम दायमी यांनी शिक्षण सप्ताहाचे महत्त्व व शिक्षण सप्ताहातील उपक्रमाची माहिती सांगितली. तर जयश्री बिराजदार अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, अरुणा सोमुसे मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, बबन पिसे क्रीडा दिवस, सुनील दत्त बिरादार सांस्कृतिक दिवस, जितेंद्र मधाळे कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, उषाताई मोमिनगिरे इको क्लब शालेय पोषण दिवस, आशा बारुते समुदाय सहभाग दिवस याप्रमाणे सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कृतीयुक्त सहभागासह शिक्षण सप्ताहातील उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण केले. तिथी भोजनाने शिक्षण सप्ताहाची सांगता करण्यात आली.